चंद्रकांत पाटील साहेब, होय, उच्च शिक्षण विभागात अब्जावधी रुपयाचा अनुदान घोटाळा घडलेला आहे. काय आहे प्रकार आपण जाणून घेऊ. उच्च शिक्षण विभागामार्फत अनेक खाजगी महाविद्यालयांना अनुदान दिलं जात आहे. सतरा मे एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या शासन निर्णयाचे अवलोकन केले असता असे स्पष्ट दिसून येत आहे की अनुदान निर्धारणाची जबाबदारी ही सहसंचालक कार्यालयातील प्रशासन अधिकारी यांच्यावर सोपवण्यात आली होती. सदर जबाबदारी सोपवल्यानंतरही सदर जबाबदारी पार पाडण्यात अनेक प्रशासन अधिकारी हे दोषी ठरलेले आहेत. वास्तविक पाहता गेलं तर अनेक कॉलेजेसला अनुदान निर्धारणाची पत्रही पाठवली जातात, मात्र त्यांच्याकडनं पाकिट मिळाल्यानंतर सदर अनुदान निर्धारण केलंच जात नाही. फॉर एक्झाम्पल, मॉडर्न कॉलेज, त्यानंतर सर परशुराम महाविद्यालय यांचे अनुदान निर्धारण हे तब्बल बत्तीस ते पंचवीस वर्ष करण्यातच आले नसल्याचे धक्केदायक माहिती प्राप्त आहे. नाईन्टीन सेवन्टी नाईनच्या शासन निर्णयानुसार अनुदानाचे तीन पार्ट आहेत. पहिला टप्पा, दुसरा टप्पा व तिसरा टप्पा. तिसऱ्या टप्प्यातील अनुदान देण्यापूर्वी अनुदान निर्धारण करून त्याच्यातील समायोजित रकमेचा विचार करणं हे आवश्यक असतं. मात्र साधारणतः सहसंचालक कार्यालयातून अनुदान निर्धारणाचे पत्र अनुदानित संस्थांना पाठवले जातात व त्यांच्याकडनं पाकिट आल्यानंतर सदर अनुदान निर्धारण हे केलंच जात नसल्याचं धक्केदायक माहिती मी आज आपल्यासमोर आणत आहे. वास्तविक पाहता गेलं तर फर्ग्युसन महाविद्यालय यामध्ये तब्बल सात करोडची रिकव्हरी आज बाकी आहे. सदर माहिती आम्ही माहिती अधिकारात प्राप्त केली, त्यावरती संचालक सहसंचालक यांना पत्र लिहिली की सात करोडची रक्कम आपण फर्ग्युसन महाविद्यालयाकडनं जप्त करावी किंवा पुढच्या अनुदानात ती वजावट करून सदर अनुदान समायोजित करण्यात यावं. मात्र असं असताना देखील अनेक महाविद्यालयांचे अनुदान निर्धारण झालेले आहेत, त्याच्यात करोडो करोडो रुपयाच्या रिकव्हऱ्या आलेल्या आहेत, मात्र सदर रिकव्हरी हे सहसंचालक कार्यालय करत नाहीयेत. याच्या मागे काय कारण आहे? तर वास्तविक पाहता गेलं तर शासकीय महाविद्यालयामध्ये प्राचार्य हा सर्वात प्रमुख पदावरती असतो, त्यानंतर विभाग प्रमुख व त्यानंतर प्रोफेसर, असोसिएट प्रोफेसर व असिस्टंट प्रोफेसर असतो. मात्र आज अनेक सहसंचालक हे असिस्टंट प्रोफेसर आहेत आणि असिस्टंट प्रोफेसर आणि असोसिएट प्रोफेसर, राज्याचा संचालक देखील प्राचार्य नाही. मग एखादा संचालक व सहसंचालक पदावरती बसल्यानंतर तो प्राचार्याला कंट्रोल करू शकतो का? तर हा मुद्दा अफर्मेटिव्ह होऊ शकत नाही. त्यामुळे नक्कीच संचालक व सहसंचालक यांचे स्वतःचीच पदं असोसिएट आणि असिस्टंट पर्यंत आहेत. त्यामुळे ते पॉवरलेस टायगर आहेत, दात काढलेले टायगर आहेत. त्यामुळे सदर ह्याच्यामध्ये अनुदान घोटाळा होणं हे साहजिक आहे. तब्बल अनेक वर्ष संचालक या पदाला कोण पात्र आहे, सहसंचालक या पदाला कोण पात्र आहे याचे साधे रिक्रुटमेंट रूल देखील महाराष्ट्र शासनाने केलेले नाहीत. दोन हजार सतरा रोजी आमच्या तक्रारीनंतर महाराष्ट्र शासनाने तंत्र शिक्षण विभागामध्ये रिक्रुटमेंट रूल तयार केले. मात्र उच्च शिक्षण विभागात अनेक तक्रारी दाखल करून देखील रूल तयार करण्यात आले नाही. याच्या मागे कारण असे की अनेक राजकारणी लोकांची अनुदानित महाविद्यालय आहेत आणि जर एखादा M P S C strict officer आला, एखादा सहसंचालक आला तर या महाविद्यालयांची पळती भुई थोडी होईल. कारण का आजचा सहसंचालक दोन दोन महिन्याची जीवनदान घेऊन पुढे पुढे सरकतोय. मात्र जर एखादा M P S C selected संचालक आणि सहसंचालक जर उच्च शिक्षणला आज मिळाला तर शंभर टक्के कुठलाही प्राचार्य कुठल्याही राजकारण्यांना न घाबरता तो काम करेल. मात्र आजचे सगळे प्रभारी संचालक, प्रभारी सहसंचालक या राज्याला मिळालेले आहेत. काय विकास होणार आहे? हे अनेक वर्ष हेच चाललेलं आहे. फर्ग्युसन महाविद्यालय यामध्ये मालेगाव बॉम्ब स्फोटातील व्यक्ती तिथे सदस्य कार्यकारिणीवरती जातो. काय होणार या राज्याचं? आम्हाला प्रश्न पडतोय. फर्ग्युसन महाविद्यालय साडेसात करोड रिकव्हरी. कॅगचा नियम सांगतो पंचवीस लाख पेक्षा जास्त रक्कम जर एखाद्या महाविद्यालयाला तुम्ही देताय तर त्याचं कॅग ऑडिट करणं आवश्यक आहे. किती महाविद्यालयांचे कॅग ऑडिट केलेले आहेत हा प्रश्न आम्ही आपल्याला विचारतोय. फर्ग्युसनची साडेसात करोड अशी महाराष्ट्रात तेहतीस करोडची रिकव्हरी फक्त पुणे विभागात आहे. इतर विभागांचं काय? अनेक महाविद्यालयांची तर बत्तीस बत्तीस वर्ष अनुदान निर्धारण केलेली नाहीयेत. विभागाचे आता आबासाहेब गरवारे कॉलेज यामधला प्राचार्य शासकीय निवासस्थान असताना देखील एच आर ए घेतोय. फर्ग्युसन कॉलेजचा प्राचार्य शासकीय निवासस्थान असताना एच आर ए घेतोय. ज्या ठिकाणी S C S T O B C यांच्या कॅटेगरी रिझर्व्ह आहेत त्या ठिकाणी ओपन कॅटेगरीचे जोशी कुलकर्णी भरले जात आहेत. काय प्रकार चाललेला आहे?
म्हणजेच याचा अर्थ हे बेकायदा गोष्टी करण्यासाठी यांचे अनुदान निर्धारण वर्षानुवर्ष करण्यात आले नाही. आज इथे कुठलाही खमक्या सहसंचालक आणि संचालकच भेटलेला नाहीये उच्च शिक्षण विभागाला. आज येणारे सगळे संचालक सहसंचालक हे भाडोत्री आहेत का, असा प्रश्न आम्हाला पडतो. अब्जावधी रुपयाचा घोटाळा महाराष्ट्रात घडलाय. फर्ग्युसन कॉलेज सारख्या अनेक कॉलेजेसकडनं करोडो रुपयाची रिकव्हरी व्हायची आहे. आणि काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? संचालक सहसंचालक बीजेपीचे फंडे राबवण्यात बिझी. राष्ट्रीय उत्तरांचल कुठे चाललाय तो महाराष्ट्र, कुठे चाललाय त्या देश? आणि आम्ही तर प-, परराष्ट्राविषयी चर्चा करतोय हो. चीनमध्ये काय परिस्थिती आहे यावरती आमचे संचालक साहेब वृत्तपत्रात सांगतात, मात्र स्वतःच्या डिपार्टमेंटमध्ये काय चाललंय हे संचालक साहेबांनी सांगितलं पाहिजे. राजेश पांडे यांची पॉलिसी तिथे राबवली जातीये. विद्यापीठात राजेश पांडेंचा वर्चस्व आहे. दोन हजार सोळाला जो कायदा अमेंड झाला त्या कायद्यामुळे संचालक सहसंचालक यांची पॉवर बऱ्याच प्रमाणामध्ये दबावात आहे. विद्यापीठ हे दबावात सुरू आहे, कारण का दोन हजार सोळाला बोगस डिग्रीवाला तावडेंनी कायद्यामध्ये सुधारणा केली व आधीचे कायदे फारच काहीतरी विचित्र होते आणि आम्ही म्हणजे काय ग्रेट असं बीजेपीला दाखवायचं होतं. तर विनोद तावडे अशा बोगस डिग्रीवाला तावडेंनी महाराष्ट्र विद्यापीठ कायद्यात बदल करून राजकीय दबाव, राजकीय प्रतिनिधित्व असलेला व्यक्ती त्या विद्यापीठात आणून बसवला. पूर्ण विद्यापीठावरती त्याचंच राज्य सुरू आहे. संचालक सहसंचालक नाम मात्र आहे. एखादा संचालक सहसंचालक जर कारवाई करायला लागला की त्याची बदलीच होते, कारण का सगळेच प्रभारी सहसंचालक येतो. एमपीएससी सिलेक्टेड सहसंचालक नाहीच आहे त्यांच्याकडे. हीच तर दुर्भाग्य आहे महाराष्ट्राचं. अनेक वर्ष संचालक प्रभारीच ठेवलेत यांनी. का तर उच्च शिक्षण विभाग मध्ये अनेक कॉलेजेस हे राजनैतिक लोकांचे आहेत. फर्ग्युसन कॉलेज आर एस एसचं, त्यामुळे ह्या कॉलेजेसमध्ये कास्टिझम होत आहे. जिथे S C, S T, O B C, N T यांच्या भरती व्हायला पाहिजेत तिथे बोगस पद्धतीने ओपन कॅटेगरीची भरती होत आहे. आणि यामुळे हे प्रकरण बाहेर येऊ नयेत, या सगळ्या बोगस भरतीला आपल्या जनतेच्या पैशातून यांना पैसा दिला जातोय, यांचा पगार होतोय. म्हणजे आज आमच्या S C, S T, ओबीसीच्या जागी जर एखादा तुम्ही ओपन घेताय त्याचा पगार राज्य सरकार करतंय, अनेक वर्ष करतं आणि मग बत्तीस वर्षांत तुम्ही अनुदान निर्धारण करता तेव्हा तुम्हाला लक्षात येते की अरे नाही, हे चुकीचं होतं, हे वसूल केलं पाहिजे. मग बत्तीस वर्षानंतर साडेसात करोड तुम्ही फर्ग्युसनचे रिकव्हर करू शकला नाहीत. असे महाराष्ट्रात अनेक महाविद्यालय अनुदानित आहेत. तंत्र शिक्षण विभागापेक्षा सर्वात जास्त महाविद्यालय हे उच्च शिक्षणला आहेत.
आज आपण विचार केला पाहिजे की महाराष्ट्राला पूर्णपणे लुटलं जातंय, आपल्या जनतेच्या पैशाचा अनेक प्रकारे दुरुपयोग केला जातोय, अनेक प्रकारे अधिकारी यामध्ये भ्रष्टाचार करत आहेत आणि उल्हास अग्निहोत्री, मी व अभिजित अभिजित खेडकर यांनी याविषयी न्यायालयीन दाद मागितली. यामध्ये पोलीस चौकशी देखील सुरू आहे. मात्र परिस्थिती जैसे ती वैसेच राहणार आहे. कारण का संचालक व सहसंचालक यांचे रिक्रुटमेंट रूल होणारच नाही आहेत का? जर ते झाले तर राज्याला एक सक्षम संचालक व सहसंचालक मिळतील. एकच एम पी एस सी संचालक होता उच्च शिक्षणला, डॉक्टर धनराज माने, यांना देखील दिसत नाही म्हणून त्यांना सेट असाइड केलं गेलं बीजेपीच्या काळामध्ये. एकीकडे दाखवतात दिव्यांगांसाठी विद्यापीठ तयार करणार आणि डॉक्टर धनराज माने यांना फक्त दिसत नाही म्हणून त्यांना सेट असाइड केलं, त्यांचं पद काढलं गेलं आणि त्या जागी एक भाडोत्री व्यक्ती आणला गेला की जो बीजेपीचा अजेंडा राबवेल, जो बीजेपीची पॉलिसी वापरेल, जो बीजेपी प्रमाणे चालेल बोलेल, तो व्यक्ती आणला गेला. कारण का धनराज माने हे सक्षम होते, धनराज माने पॉलिटिकली इन्फ्लुएन्समध्ये दबावात येत नव्हते, तर त्यांना काढलं गेलं आणि एक हंगामी भारताच्या नाही युद्ध पातळीवरच्या चर्चा करणारा एक व्यक्ती तिथे आणून बसवला गेला आणि आपल्या उच्च शिक्षणाची पूर्ण ला वाट लागली. यासारखं दुर्भाग्य महाराष्ट्रात नाही आणि होणारही नाही. मात्र उच्च शिक्षण विभागात चाललेला अब्जावधीचा घोटाळा हा नक्कीच थांबला पाहिजे आणि अब्जावधी रुपयाची रक्कम ही मी म्हणत नाहीये, तर कॅगनी देखील आज अहवाल दिलेला आहे की तब्बल करोड रुपयाची रिकव्हरी महाविद्यालयाकडे प्रलंबित आहेत, अनेक महाविद्यालयांचे अनुदान निर्धारण झालेले नाही आहेत. म्हणजेच आपण पाहतो की या प्रकारे जर गंभीर परिस्थिती राहिली तर आपला महाराष्ट्र लुटला जाईल आणि बेकायदा गोष्टी हे राजनैतिक लोकांच्या ह्याच्यामध्ये पैसे जातील, तर हे पूर्णपणे थांबवलं पाहिजे, हा भ्रष्टाचार थांबवला पाहिजे, नाहीतर महाराष्ट्र डुबीत निघेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.